चला, हाय मैत्रिणी, नमस्कार. मग कशा आहात तुम्ही? बरे असता? चला मग तुमचं स्वागत करीत आहे आपल्या छोट्याशा एक मराठी चॅनलवर. चला मग बाकी काय चाललंय तुमचं, काय नाही चाललं? झालं का समजांचं चहा पाणी? मग चला मग झालं. गौरी गणपती बी गेले, आता काय आहे श्राद्ध बी समजा चालले, तर झालं आता आपली दसऱ्याची तयारी चालली आहे. तर मग हो का सगळ्याच मैत्रिणीच्या मागं कामं राहते. तर आणि हो का आता आहे ना मी बी आता आज आहे ना भांडे घासाय काढलेलं, तर हो का हे असं सगळं समजा काढून घेतलंय. आणि हो का हे डबे तीन काढून घेतले, तर हो का हे वरती तुम्हाला दिसत असं. आणि हे ना अजून काढायचे डबे, तर मी म्हणलं एक आपला छोटासा व्हिडिओ करून टाकावा. तर मग ही काही आता ही तयारी चालली. चला मग हे डबे ती घासून घेते. मग मग तुमचे झाली का नाही साफसफाई सगळ्यांची? भांडे कुंडे घासायचे झाले असते ना. चला मग आपल्या गावाकडं तर काय आहे, घाटाच्या टायमालाच साफसफाई करते, तर भांडे कुंडे कपडे धुणं जे आहे ते दसऱ्याला ह्यालाच करते, तर घट बसायच्या अगोदर. आणि त्याच्यामुळं मग आता सगळ्यांच्याच मागं काम आहे. आणि मैत्रिणींनो, आपल्या बायांना तर काय दमच नसतो निघत, काही ना काही चालूच असतं. का भांडे झाले बघा घासायचे. आता हे ना हे अलमारी आहे ना पुसून पासून ह्याच्यावर पेपर हातरायचे. तर हो का हे भांडे सगळे घेतले घासून, आता हे झाडून झटकून ह्याच्यावर पेपर हातरून देते. आणि हो का इकडे हे भांडे घासलेले सगळे, हो का हे सगळे भांडे घासलेले इकडं.
हे सगळं करतो तात्यासाहेब, पण त्यांनी सुद्धा स्वतःच्या स्वाभिमानासाठी पावलं चालायला नको.
हो का इकडे येतं काही आणि बाहेर काही ठेवले तर डबे,
ती घोड्याला पाण्यापर्यंत नेता येते, पण पाणी प्यायचं की नाही हे घोडा स्वतःच ठरवतो.
बाहेर काही डबे ठेवलेले आहेत. आणि हे इथं पेपर घेतले तर म्हणलं हे पेपर असे ना कापून झाकणाला त्यांना लावा, झाकणाला आणि डब्याचे झाकणाला लावायसाठी पेपर ठेवलेले आहेत.
तीच भीती वाटते आता. घोडा पाणी पिण्यासोबतच पाणी घोड्याला देऊन टाकेल.
चला मग भांडे ती लावल्यावर मग परत भेट. हो का मैत्रिणींनो, आता वाजल्यात घडीमध्ये 2 वाजत आले आता. चला मग हो का माझं फायनली झालं काम. हो का ही अशी किचन वाटा साफ केला. हो का हे, हो का हे फायनली आपली भांडे ती जमून घेतले म्या. हो का हे हो का, इकडे हे पूर्ण असे डबे ते सगळे घासून भरून आणि त्याला काय केलं म्या, त्यांच्या टोपणाला आहे ना पेपर लावलेत बघा. आता पार दिवाळीलाच घासायचे भांडे, आता मध्ये नाही घासायची. 8 दिवसात तावं गंदे होऊन जाते, तर काय त्याला रोजच सारखं घासीत राहावं. मग आता हे कसं घट बसायचे होते, त्याच्यामुळं मी आता हे करून घेतलं तर. आणि माझा अवतार तर तुम्हाला दाखायसारखा नाही राहिला आता, त्याच्यामुळं मी काय व्हिडिओ मला मी नाही मला ही करीत. चला मग बाय.